आज मी आपल्याला वेगळा आणि असा नवीन चटपटीत पदार्थ बनवून दाखवणार आहे, जो की तुम्ही कधीच बनवला नसाल, नाही कधी खाल्ला असाल. तर त्याचं नाव आहे आंबट गोड तिखट लाडू चाट.
हा एक अमृतसरी लहानसहान भुकेचा चटपटीत नाश्ता पदार्थ म्हणजे की चमचमीत चाट आहे आणि हा पाणीपुरीपेक्षा अगदी सोपा आणि फारच चटपटीत लागतो. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला एका पॅन किंवा कढईमध्ये साधारण एक कप पाणी टाकू आणि त्यात मी जवळपास पन्नास ग्राम न फोडलेली चिंच टाकत आहे. तुम्ही फोडलेली चिंच वापरत असाल तर पंचवीस ते तीस ग्राम वापरा आणि चिंचेला दहा ते पंधरा मिनिट भिजवून घेतला तरी चालेल. इथं मी अख्खी वापरल्यामुळे असं उकळून घेतलंय. तर आता याला थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवू आणि हा चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला हवंय लांब कापलेलं थोडं गाजर व तसेच लांब कापलेला कांदा आणि लांबट चिरलेलं थोडं बीट व सोबतच लांब कापलेला थोडा मुळा लागणार आहे. जर तुम्हाला लांब लांब कापणं शक्य नसेल तर मोठ्या खिसणीने खिसून सुद्धा वापरू शकता. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवून हे चिंचेसह पाणी गाळणीत टाकूया, कारण की आपण याला थोडंसं कुस्करून चिंचेचा पल्प काढणार आहोत. तर त्यासाठी अधूनमधून थोडं थोडं पाणी टाकत असं हळूवार हाताने रगडत राहायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता शेवटी राहिलेला जो चोथा आणि टरफल आहे ते काढून चाळणीच्या बुडाचा पल्प काढून पाण्यात टाकायचा.
तर इथं काही आपण आंबट गोड चटणी बनवत नाही, त्यामुळे हे घट्ट नसून हे पातळ पाणी असतं.
त्यामुळे साधारण दीड कप पाणी टाकूया. मग नंतर काही कोरडे मसाले टाकायचे आहे, म्हणजे की अर्धा लहान चमचा लाल तिखट, अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा भाजलेली जिरं पावडर व दोन चिमूट हिंग टाकून एक किंवा दीड चमचा साखर टाकायची. मग नंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू आणि शेवटी चवीपुरतं काळं मीठ टाकून याला थोडंसं ढवळून घेऊ. आता यात आपण जे गाजर, मुळा, कांदा, बीट घेतलं होतं ते टाकून घेऊ. तर यात गाजर, मुळा, बीट अशा भाज्या पडत असल्यामुळे हा एक प्रकारे पौष्टिक तर आहे, पण त्याहून जास्त चटपटीत लागतो. तर असं ढवळल्यानंतर आपण टेस्ट करून पाहू की सगळं काही बरोबर आहे की नाही.
एक नंबर चवीला, फक्त मला थोडंसं आंबट लागतंय, त्यामुळे याच्यात आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतो.
तर इथं मी साधारण वन फोर्थ कप पाणी टाकलंय. तुम्ही पण एकदा टेस्ट करून पहा आणि त्या हिशोबाने पाणी ॲडजस्ट करा. तर या आंबट गोड तिखट पाण्याची चव गाजर, मुळा, बीट, कांद्यामध्ये उतरावी म्हणून याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण या आंबट गोड तिखट लाडू चाटसाठी लाडू बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी चण्याची डाळ आणि सोबतच अर्धी वाटी मुगाच्या डाळीला तीन तास भिजवून घेतलंय. तसा हा पदार्थ फक्त चण्याच्या डाळीपासून बनवला जातो, पण याचा खमंगपणा वाढवण्यासाठी मी मुगाची डाळ पण घेतलंय. त्यामुळे तुम्ही पण समान प्रमाणात दोन्ही डाळ वापरा.
आणि असं पाणी निथळून काढल्यानंतर डाळींना असं मिक्सरच्या भांड्यात काढायचं. मग नंतर त्याच्यासोबत एक इंच आलं व चार हिरव्या मिरच्या टाकून वाटताना गरज असेल तरच कमीत कमी पाणी टाकायचं आणि मऊ वाटून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता यात चवीपुरतं काळं मीठ टाकू आणि याला फेटून घेऊ. इथं मात्र तुम्हाला खायचा सोडा वापरायचा नसेल तर थोडीशी मेहनत घ्यावी लागेल, म्हणजे की चमच्याने किंवा हाताने दहा ते पंधरा मिनिट फेटून घ्यायचं, जेणेकरून हवा भरेल आणि मिश्रण हलकं होईल. तर इथं मी याला दहा मिनिट व्यवस्थित फेटून घेतलंय. आता याला तळून घेऊ. तर त्यासाठी तेल अगोदर चांगलं गरम करायचं, मग नंतर एक एक लाडू म्हणजे की भजी तेलात सोडायचं. इथं मी एक समान बनावे म्हणून चमच्याने टाकत आहे, तुम्ही हाताने पण टाकू शकता. तसं तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे टाकता क्षणी तरंगायला लागले आहेत. तुमचं पण मिश्रण हलकं बनलं असेल तर असेच बनणार हे नक्की. तर यांना दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तसं तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला टाकलेले छान फ्राय झालेत, त्यामुळे मी त्यांना आता काढून घेतो आणि तुम्हाला प्लेटिंग करून दाखवतो, म्हणजे की कसं खायचं ते पण सांगणार आहे. तर त्यासाठी आवडीनुसार पाच सहा भजी एखाद्या प्लेट किंवा बाउलमध्ये घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आंबट गोड तिखट पाणी घेऊन भजी बुडतील इतपत पाणी टाकून घ्या आणि मिनिट दोन मिनिट भज्यामध्ये पाणी मुरण्याची वाट पहा. मग नंतर खाऊन बघा, याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. असा हा वेगळा आणि फार फार चटपटीत पदार्थ आहे. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.